राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे. दिलेलं आरक्षण कोर्टात टिकवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, असं विधान खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे. ते धुळे जिल्हा दौऱ्यावर विविध विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. तसेच हेवे दावे गट तट विसरून पक्षासाठी काम करा, पक्ष तळागाळापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, असं म्हणत धुळ्यातील गटबाजीवर त्यांनी पदाधिकाऱ्यांचं कानही टोचले आहे. तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासह पक्ष संघटनेबाबत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनही केलं आहे.
मिळवण्यासाठी जो आहे हा सरकारने अजून एक नवीन योजना या ठिकाणी आणलाय, वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या नावाने, ज्याच्यामधून जे आहे हे ज्येष्ठ नागरिक, जे 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना जे आहे हे थेट त्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये टाकण्याचं काम देखील सरकार त्या ठिकाणी करतंय. त्याचा GR निघालेला आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना बाबा वर्षातून एकदा कानाची मशीन लागते, खराब होते मशीन, तीच तीच मशीन चालू असते आपली, चष्मा डोळ्याचा नंबर वाढतो, परत चष्मा बदलायचा आपल्याला, तर आपल्याकडे पैसे आहेत नाही, ते कोणाकडे मागायचे, कसे मागायचे, काय करायचं, काठी पाहिजे, काठी तुटली आहे, मानेचा पट्टा पाहिजे, कमरेचा पट्टा पाहिजे, पाहिजे बरोबर ना?
आपला जो ग्रुप आहे बघ
त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे हे तुमच्या अकाउंटमध्ये थेट डीबीटीच्या माध्यमाने तुमच्या स्वतःच्या अकाउंटमध्ये सरकार 3000 रुपये त्या ठिकाणी टाकतं.
त्या ग्रुपला फॉरवर्ड करू.
तर अशी सगळी कामं जी आहेत या ठिकाणी सरकार आपलं करतंय. माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी असतील, हे आपल्या सगळ्यांसाठी जे आहे दिवस रात्र त्या ठिकाणी झटताय, काम करताय. आज मराठा आरक्षणाचा विषय देखील असेल, तोही गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय चालू होता. कोणाला वाटलं नव्हतं की मराठा समाजाला जे आहे तो त्या ठिकाणी आरक्षण मिळेल, पण आज शिंदे साहेबांनी ते आणि उपमुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, या सगळ्यांनी मिळून आपल्या सरकारने जे आहे त्या मराठा समाजाला 10% आरक्षण जे आहे देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी केलं. आणि शिंदे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की अगोदरचे आरक्षण टिकले नसतील, पण हे जे आरक्षण आहे हे कोर्टामध्ये टिकेल, त्याच्यासाठी जे आम्ही सर्वे केलेला आहे, त्याच्यासाठी जी आम्ही कमिटी बनवलेली आहे, त्या सगळ्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमाने जे आहे हे कोर्टामध्ये सांगण्याचं काम देखील आपलं हे सरकार करेल आणि हे आरक्षण कसं टिकेल त्याच्यासाठी प्रयत्न करेल. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्ष जे आहे मराठा समाज जो आहे त्या आरक्षणापासून वंचित होता, त्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी. अनेक अशी कामं जी आहेत या ठिकाणी बोलू शकतो मी.
या प्रसंगी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाले, समाधान शेलार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.